पडत्या काळात कोण कोणाचं नसतं एवढं मात्र म्हणजे चांगलं म्हणजे चांगलं शिकलो मी.
हम्म.
पडत्या काळात आपले घरचे बी आपल्यासोबत नसतात, आपल्या आपल्या एकट्याला लढावं लागतं. चांगले म्हणजे असलं ना किती काय असं कोण नसतं कोणाचं, ज्यावेळेस बैल पण त्याच वेळेस सगळे असतात.
म्हणजे जर ज्ञान पिस्टन ओमकार दादा नमस्कार.
नमस्कार.
घरचा साज आणलाय आज.
हो, आज बैल आणला एक महिन्यानंतर, जरा बघा म्हणजे ट्राय करून.
कसं कसं नियोजन आहे? काय झालं तो नेमकं पिस्टनला ओमकार दादा?
त्याची ते नख्या टोपणं उचकाटली होती नख्याची, त्याच्यामुळे एक महिना बांधून आता बघू मला आज ट्राय करून काय होतंय काय नाही.
हा, काय झालं? घरी बघत होतो, घरी रेसल ही चालू होतं ना?
हो, घरी आवताला वगैरे बैल पंधरा दिवस तर तीन पाच त्याला उठता बसता येत नव्हता.
हा, वर ये जरा माहिती. अं, काय म्हणलं ओमकार दादा, काय झालं होतं नेमकं?
बैलाचे ते टोपणं उचकाटली होती नख्याची, ला झाली होती एक दोन वर्षामध्ये ती परत उद्भवली होती.
हम्म.
त्याच्यामुळे बैलाला तीन पायाच बैल त्याला चालता उठता बसता बी येत नव्हतं. तीन पायात जरी चालायचं बसाय उठायचं म्हणलं तरी
हा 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 पण ते कशामुळे झालं होतं ओमकार दादा नेमकं?
ती पहिली ला लाळीचे प्रकार असतात ना दोन, एक तोंडात एक आणि एक नख्यांच्या पायात दिला.
बरोबर. हा हा.
ते आपल्या बैलाला दोन वर्षा फ्लॅटचं मैदान झालं कासेगावचं, त्याच्यानंतर ती आली होती, त्याच्या परत आता उद्भवली होती ती.
हम्म. अं, पहिल्यांदा ओमकार दादा असं झालं म्हणजे एवढा पॉज बसला पिस्टनला,
हो बरं, म्हणजे ते आता जसं पोहतंय कधी आता पण थांबला नाही, पण आता एक महिना तरी थांबवायची वेळ आली.
त्या काळात काय शिकाय भेटलं ओमकार दादा नेमकं?
त्याचा काळात सगळंच काय लय शिकायला भेटलं.
हम्म.
आणि ज्याला आपण मग जवळचं म्हणतो ना, कोण नसतं कोणाचं, किती जवळचं असतं, घरचे नसतं आपला बैल वाईट का असं चालू असतं, कोण नसतं कोणाचं, सगळे आपलं आपल्याला करावं लागतं.
मग कधी डोक्यात आलं की घरचीच पळवाय परत तिथनं उठून आजार पडत असं काय?
हो, आपल्याला काय अडचण म्हणजे पायऱ्याची, आप आपल्याला आपल्याला पाच बैल आहेत, आपल्याला पायऱ्याची अशी काय अडचण नाही.
हा.
आणि तसं असं जे बैलांना या पायऱ्याची अडचण येतच नाही.
हम्म.
पण ज्याचा आपण ज्याला आपण वाईट काळात ज्याला आपण बैल दिलेले असतात जवळ ज्याचं गावचं मैदान इज्जतीसाठी आपण ज्याला आपले जवळचे म्हणतो आपण देतो बैल, ते आपल्या वाईट काळात आपल्या उपयोग येत नाही. त्यावेळेस आपण ओळखून घ्यायची लोक, माणसं माणसं ओळखायला शिकायचं.
तर म्हणजे ह्या क्षेत्रात असंच आहे का बैल पळेल तोपर्यंत
हो, हे शेतात असं ज्याचा बैल पळतो त्यालाच लोक इज्जत देतात.
कंटिन्यू? पण मी असं बघितलं की पिस्टनला मला वाटतं दोन वर्ष पेडगावपासून बघतोय मी की आता चालूच फक्त पॉज दिला आहे ना मोठा, पण सोन्यानं तरी नाव चालू ठेवलीच की आपलं.
हो हो, बैल तो त्याची जागा काय त्याचा विषयच नाही.
हा
त्याच्या मागं अजून तीन हत्यार आहेत, शिवे, मल्हारी, बारका पिस्टन आहे.
हा म्हणजे प्रोसेस चालू आहे आपल्या दादा.
हो, कंटिन्यू गुलाल आहे. असं नाही की नुसते प्रोसेस चालू आहे आणि बैल वगैरे बांधून आहे, नुसते हाय म्हणायला.
हम्म.
कंटिन्यू गुलाल आहे, हे लय मोठं आपल्याला इज्जत आहे.
म्हणजे तुमच्या डोक्यातच का दादा गुलाब नाही तुटला पाहिजे है ना?
गुलाल नाही तुटला पाहिजे आपले, आणि आपल्याला गुलाल येऊ आपल्या नशिबातच गुलाल लिहिला आहे.
हम्म.
आणि आपल्याकडे संयम आणि संघर्ष आणि कष्ट लय आहेत आपले. म्हणजे आपल्याला पहिल्यापासून आपण असं काय लय मोठे बैल घेऊन पाच पन्नास लाख रुपयाचे बैल घेतोय आणि पळावतोय असं नाही.
अं,
लाखा दोन लाखा तीस चाळीस हजार रुपये पिस्टन, बेचाळीस हजार रुपये पिस्टन आदत पण एक सहा महिन्याचा असताना त्याला गाडावलं ना, आज त्याने टॉपमध्ये पोहोचते, एवढं नाव केले आज, इज्जत त्याच्यामुळे आहे आपल्याला.
आता बी आता जी बैल पळते ते पळते, थोडा पॉज घेते म्हणून परत हायच्या रुटीनला लागणार आहे नाही त्या काळात शंभर टक्के.
हो, त्याचं काय, तो काय ते काय थांबणाऱ्यातला बैल नाही, थांबला म्हणजे संपला असं कधी होत नाही.
हा हम्म.
थोडं त्याला व्यस्त आणि त्याची गरज असते, त्याचा काहीतरी बॅड पॅच किंवा लागलेलं काय दुखापत असते, त्यामुळे थोडंसं थांबावं लागतं, नाही तर पाळणारा बैल कधी थांबत नसतो.
ते सोन्याबद्दल काय सांगा करतात आता मला ते चालूला गोल आहेतच.
हो, चालवलं गुलाल त्याला कंटिन्यू, त्याचं काय ते त्याची त्याच्या माघारी ह्यो बैल आम्ही लगेचच गाडावला टॉपमध्ये.
हा
ते बी आदत म्हणत चांगल्या चांगल्या ना चांगल्या गाड्या मारल्या ना सगळ्या एक नंबरच्या मोठ्या मैदानात त्याशिवाय असं काय नाही.
हा हा
अजून बी दुसराच ते आदतमध्ये त्यांनी चांगल्या गाड्या मारल्या मोठ्या, अजून बी दुसरा अजून त्याचा तर लय काळ मोठा आहे, ते आताशी दोन अडीच वर्षाचा आहे.
हम्म. तसं दोन्ही पण बैल आपली ओंकार दादा आजच धुमाकूळ नाहीच घातला आहे ना.
हो, आदतमध्ये तुम्हाला हो
पिस्टन आजच सुरुवात केली आहे ना. मला वाटते मागच्या मागच्या वर्षी पेडगावात उदय आला आहे ना पिस्टन.
हो ग्या दो गेल्याच्या गेल्या वर्षी, हो बरोबर.
हा तरी आता कशी नियोजन करता का आता? आता जरा हळूहळूच करता ना पिस्टन तुझा कवर होतो
हो, जरा कवर असतो आज म्हणजे महिन्यानंतर आज ट्राय करायसाठी आणलाय, म्हणजे असं काय नाही की हारजीचा विषय तो वेगळा विषय आला.
हा.
आज म्हणलं जरा ट्राय करून बघा बैलाचं नक्कीच काय प्रॉब्लेम का.
फॅन फॉलोइंग तुम्हाला किती भेटायचं काय ओंकार दादा या काळात?
बरेच जण जे आपले आहेत ना जवळचे फॅन फॉलोइंग, जे आपले कंटिन्यू मेसेज फोन वगैरे येऊन भेटणं, काय झालं दादा काय नाही, कधी दिसेल मैदानात, जे आपले आहेत ना चांगले जवळचे ते आपल्यासाठी आहेत कधी कायम.
हा हम्म. हम्म. तो बैल लय संघर्ष केला आहे ना आता म्हणजे रोज चालवायचं बिलवायचं
हो, लय संघर्ष म्हणजे बैलाला मी चोवीस तास बैला बसे फक्त मी जेवण आणि दोन चार तास झोपत असं ना तेवढंच मी घरी जात असेल, नाही तर मी बैला बसून कंटिन्यू मी जातच नव्हतो वाटत.
शंभर टक्के तो त्याचं साध्य करून दाखवणार ओंकार दादा.
हो, तर त्याचं त्याचं साध्य करून दाखवणं म्हणजे. आणि तरी आता अजून मी मातीचे रान नाहीत तरी म्हणलं आज म्हणजे आज आम्हाला माहिती आहे रान जरा थोडंसं आहे, बैलाचं खडा नाही रानाला, म्हणून आज बैल काढायचा वेळ आला.
हा ओके हा
नाही तर आमच्या जवळ परवा दिवशी मैदान आहे सोमेश्वर चौधरीत, पण थोडंसं म्हणलं नको तिथं, आज इथं मातीचं मैदान आहे, म्हणलं एक मैदान ट्राय करून बघावं आज काय होते काय नाही.
चालतं ओंकार दादा, तुम्हाला पण असंच कंटिन्यू बोलायला राहू. शुभेच्छा.
हो, धन्यवाद.